आपला वाघेबरीवरचा जो एवढा चाहता मोठा वर्ग आहे, त्याला तुम्ही जाता जाता आज काय संदेश द्याल?
एकच संदेश देणार मी लोकांना की तुम्ही जे झाड जसं
बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की.
नक्की लावा की जे आपल्याला आज
खरं तर गेल्या 7 दिवसापासून
तुम्ही बघा
सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला,
वाढलेला आहे.
तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता, हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता, तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे. हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे. आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय, आमचं स्वप्न होतं.
तुम्ही छोट्या छोट्या
या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले, ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला.
फॉलो करतील असं आपण अपेक्षा विषयावरती केला त्याबद्दल धन्यवाद.
आपण राजू शेट्टीजी येऊन गेले, आमचे तुपकर आले, नवलेजी आले, रोहितजी पवार आले, अनिलजी देशमुख असेल, जानकरजी असेल, संभाजी राजे असेल, सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकैत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकैत पण इथं आले होते. शेतकरी, दिव्यांग, शेतकरी, शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आहोत, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा, का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं, मजुराचं, दिव्यांग अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची, कष्टकऱ्याची, दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं. कारण 75व्या वर्षामध्ये अजूनही आमची आत्महत्या होतं. विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे, आम्ही मानतो. काल नैना बोलल्याप्रमाणे 3.5 लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे.
इराणच्या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये आणीबाणी.
पंतप्रधान मोदींची इस्रायलच्या पंतप्रधानांशी फोनवरून चर्चा. इस्रायल
आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे
दोन्ही देशांनी शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न करावे.
तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा
मंत्री एस जयशंकर परराष्ट्र चर्चा. विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. मृतांची 73वर 220.
दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ.
विजय रुपाणींच्या मृतदेहाची ओळख अद्याप होणार.
हा माणूस खुर्चीवर दिसताना पुण्यावरून याटोन एकटा आला,
विमान दुर्घटनास्थळी शोधकार्याला पुन्हा सुरुवात होणार. एनडीआरएफ विमानाचे अवशेष काढण्याचं काम सुरू होणार.
याटोन रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही, पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती.
दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक लोकेटर ट्रान्समीटर सापडलं.